नमस्कार मित्रांनो, मी Ashish Sawant, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 2 दिवस आमचे टुर्नामेंट होते, शनिवार रविवार 12-13 तारीखला HPL होते, हरकुळ खुर्द प्रीमियर लीग होते. त्यात आम्ही फर्स्ट प्राईज मला शिंगोबा वॉरियर्स टीमने, मी टीम घेतलेलं आहे आणि ती ट्रॉफी होती आमच्या संघमालकाकडे. तो बोललो की मी आज ठेवतो आहे आणि उद्या सकाळी तुम्ही घेऊन जा. ती ट्रॉफी आहे ही बघा, प्रतीककडे आहे. आणि या छोटंसं व्हिडिओ बनवतो विचारा, कारण आज ट्रॉफी आमका नेवची आहे घराकडे. आता पहिले जातलो देवळात, देवळातनं जातलो मांडावर आणि पोरगे थोडे गेलेत पुढे आणि आम्ही ह्या दोघा पाठी. एकदम भारी वाटतं, ट्रॉफी पण हा मस्त की मोठी आहे. आणि 2 दिवसाचा चीज झाला, कारण क्रिकेट म्हटल्यानंतर आमचं जीव की प्राण आहे. आम्ही क्रिकेटसाठी मुंबईसून गावात गेलो आहे 2 दिवसासाठी. परत परत ह्या महिन्यात परत 2 टुर्नामेंट आहेत. 19-20ला आमच्या पोरगे भरतं पालकमंत्री चषक 19-20 तारीखला भरतं आणि त्याच्यानंतर परत एकदा HPL आहेत 25-26ला आहेत. त्या एक बघूया, योग जमला तर योग हव्या, पण ट्राय करू हव्या. तर आपण जाऊया तर सर्व थेट देवळाकडे. आपले पोरगे गेलेत पुढे आणि भारी वाटतं. तर माझ्या प्लेयरला विचारतोय मी पहिल्यांदा आधी, कसा वाटता?
मस्त आहे, एक नंबर.
एकदम भारी वाटता, कारण हे माझ्या टीममध्ये होतो मी आणि प्रतीक आणि एक जयदीप होतो, कारण मोहळाचे तिघा होते, नागो बिगो बाकीच्या बाहेरच्या टीममध्ये होते, कारण ते तिकडे सोल्ड झाले त्यामुळे ते तिकडे होते आणि हे माझ्या टीममध्ये होतं.
एकदम.
तुका प्रतीक कसा वाटतं, ही एवढी मोठी ट्रॉफी तुझ्या हातात हा फर्स्ट प्राईजची आणि 2 दिवसाचा चीज झाला, एकदम भारी वाटतं ना. आणि आता आपण ट्रॉफी घेऊन जातो आपल्या पावणादेवीच्या देवळात ठेवूसाठी, कारण पहिल्यांदा पण एक स्वराज्य प्रतिष्ठान प्रीमियर लीग भरलेले आहे प्रदीपने, तेव्हा पण टीम घेतली होती, तेव्हा पण प्रदीप आमचा आयकॉन होतो, तेव्हा पण मी ट्रॉफी आमच्या देवळात नेलेलं आहे आणि मांडावर पण नेलेलं आहे. आणि ही पण ट्रॉफी मी मनात इच्छा केलेली आहे की जिंकला तर मी देवळात ट्रॉफी नेईन आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. ती आता ही ट्रॉफी आमका आता देवळात न्यायची आहे. तर माझ्यासोबत प्रतीक पण आहे आणि बाकीचे सगळे पोरगे पुढे गेले. तर आपण जाऊया थेट आता पावणादेवीच्या देवळात. चला, तर आता आपण पोचलो आपल्या पावणादेवीच्या मंदिरात ट्रॉफी ठेवूसाठी, कारण मी मगाशी बोललो आहे जिंकल्यानंतर मनात इच्छा होती माझी की ट्रॉफी मी मानवीन. गेल्या वर्षी पण मी मानवलेलं आहे संध्याकाळी ट्रॉफी फर्स्ट प्राईजची मारल्यावर. तर आपली सगळा स्क्वॉड प्रतिका, नागवा, जयदीप, उमो आणि शिवाजी हे आपले सगळे पोर इलेत आणि उमी बाबा आणि ही आमची ट्रॉफी. तर आपण थेट जाऊया देवळात पावणादेवीच्या.
तर आता आम्ही देवळातनं मानून चालला मांडावर आपल्यासोबत. हे बघा ओम या बा, ओम्या बिचारे आपण ये गे ओम्या हातात धर जरा. आणि उम्याक कसा वाटता हातात धरून?
भारी वाटत, भारी वाटतं.
उमा आमच्या टीममध्ये नाव होतो, तांबवाडीच्या टीममध्ये होतो, पण आपलीच होती, कारण सगळी टीम आपलेच होते.
पण ही टीम आपलीच होती.
तर उम्या कसा वाटता तुका ट्रॉफी हातात धरून?
मी जरी माझ्या टीममध्ये नव्हते तरी पण माका भारी वाटलं की आमची टीम शिंगोबा वॉरियर्स आमची टीम जिंकली आहे, तर लयच भारी वाटतं.
गेल्या वर्षी पण मारला आपण
आणि ट्रॉफी बघून पण भारी वाटतं.
आणि गेल्या वर्षी पण मारला,
गेल्या वर्षी मारला आणि ह्याच्या अगोदरचा SPL झाला तेव्हा पण आमचीच ट्रॉफी होती, पण बॅड लक असू दे.
पण बॅड लक असू दे, पण त्याची उणीव आम्ही ह्याच्यात आम्ही पूर्ण केला.
पण ही ट्रॉफी
<laughs>
तर ही आबाकडे सुपूर्त करते. आणि आता आम्ही चाललो आता वरचेवाडीच्या मांडावर.
आपल्या वरच्या मांडावरती.
तर चला
तर आपण जाऊया मांडावरती. आपले पोरगे थोडेसे वाट बघतात आपल्या मांडावरती आणि एकदम भारी वाटता. विनिंग जोश आपाटा असं वाटतं ना आता.
आपाटात आपाटात
हो
कट कर, कट कर.
जय फुल जोश. पब्लिक बघा आमच्या पाठी किती येला. मगाशी 6 जण होते आणि आता बघा किती आहेत ते. मया हातवर जोश दाखव. रॅली रॅली सेकंड प्राइज दोन, दुसरा प्राइज दुसऱ्यांदाही टाइम आपली की आपल्या टीमने दुसऱ्यांदा सलग 2 वर्ष स्वराज्य प्रतिष्ठान प्रीमियर लीग मध्ये पहिल्या नंबरचा प्राइज मला सलग दुसरा वर्ष. पुढल्या वर्षीपर्यंत हॅट्रिक करायची. या पुढे हळू झाला हळू.
ला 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 ला.
आता मायाच मागे घे आणि माका व्हिडिओ नको. पुढे चाललो.
जय जय.
जेसीबी आणते ना तो पंप वर काढते.
तर आता आम्ही मांडारीला आणि ट्रॉफी ठेवला आहे बघा. माझ्यासोबत नागू. नाग विचारते कसं वाटतं तुका? माझ्या टीममध्ये नव्हतो, माका माझ्या टीममध्ये नव्हतो, पण माका होयो होतो तो.
मस्त भाई.
पण माझ्या टीममध्ये नाही असं समजल्यावरती माका खरोखर वाईट वाटलं, कारण माका ह्यो आणि प्रतीक होय होतो.
तबक तबक
पण असो बॅड लक.
भाई, आपली टीम जिंकली ना बस खतम.
आणि मी क्रिकेट टीम घेते ना, त्या एक माझ्या पाठी ह्यातून भरपूर मोठा हात असता आणि ह्याचो माका फुल सपोर्ट असता क्रिकेटच्या बाबतीत. म्हणजे कोण काय करू गया, कधी करू गया, तो माका प्रत्येक गोष्टीत सांगत असता. आणि आताच नाही, पहिल्यापासून आम्ही दोघा एकत्र क्रिकेट खेळायचे, ओपनिंग पण करायचे. पण आता सध्या तो <laughs> सोडले, मी पण सोडले. म्हणजे सोडूक तसे नाही, पण प्रॅक्टिस नसल्यामुळे हे होता. पण मी प्रत्येक गोष्टीत टीम घेतल्यानंतर एकाच विचारतोय काय करूचा, कसा घ्यायचा आणि कोण कोण घ्यायचे ते, आणि हेच मला सांगता.
मजा आली पण
आणि आताच्या एका पण माका टीम घेऊची माका इच्छा नव्हती, पण एका इच्छा होती, पण टायमिंगला झाला, घेतला टीम आणि फर्स्ट प्राईज मारला.
जिंकला.
तर आपण नेक्स्ट टाईमला पण ट्राय करूया.
आता 26-27
पण आता 25-26ला का 26-27ला आहोत, पण बघूया, घे भेटली तर घ्यायची.
परत खेळायचा, परत जिंकायचा.
हां, परत खेळायचा, परत जिंकायचा. तर आता आपण ट्रॉफी ठेवलेली आहे मांडावरती, घेऊन जायची घरात. तर बघूया. आजचा व्हिडिओ याच्यासाठी होतो की आम्ही हे फर्स्ट टाईम मोठी ट्रॉफी आहे. मागे एकदा भेटलेली होती, ती छोटी होती, ती पहिली होती, म्हणजे स्वराज्य प्रतिष्ठान प्रीमियर लीगने भरलेला पहिला वर्ष होता आणि त्या पण आम्ही मारला पहिला वर्ष.
ही पहिलीच होती पण. ही पण दुसरा वर्ष पण आपण मारलं.
आणि या दुसऱ्या वर्षी तिने भरलेली आणि सलग दुसऱ्या वर्षी आणि पुढल्या वर्षी जर तिसऱ्या वर्षी भरली तर हॅट्रिक करूची इच्छा, हॅट्रिक करणार आम्ही, अशी आमची मनापासून इच्छा, हॅट्रिक करूची.
हो,
नाहीतर 25-26ला टीम भेटली नशिबान तर थंय मारूचा, पण हॅट्रिक करणार.
हॅट्रिक करणार.
आता जो व्हिडिओ आहे थांबवत आहे. ट्रॉफी आपल्या पहिली पावणादेवी मंदिरात नेला, थंय मानवला आणि थंयना आता आपल्या मांडावर आणला, थंय मानवला. तर आजचा व्हिडिओ थोडं एकंदरीत ट्रॉफी मोठी होती, 4-4.5 फूट हा. आणि दरवर्षात मी हेच करते, गेल्या वर्षी पण देवळातनं आमच्या मांडावर मानवलेलं आहे. तर छोटंसं रॅलीचा व्हिडिओ केलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. सेलिब्रेशन आणि स्क्वॉड, छोटा पब्लिक काय करा रे, चला.
हाय.